सखाराम आणि माणिकाबाई यांचा संसार अगदी साधा पण प्रेमळ होता. दोघेही खूप मेहनती होते. सखाराम शेतकरी, तर माणिकाबाई घरसंसार नीटनेटका सांभाळणारी सुसंस्कृत गृहिणी. त्यांना दोन मुलगे आणि एक मुलगी होती. मोठा विजय, मधला अमोल आणि धाकटी मीनल. सखारामने आयुष्यभर कष्ट केले. उन्हातान्हात राबला. मुलांसाठी पैसा जमवला. माणिकाबाईंनीही कधी मुलांसमोर दुःख व्यक्त केले नाही. ज्या झोपडीत संसार सुरू झाला, तिथे आता दोन मजली घर उभे राहिले होते. मुलं शिकली, मोठी झाली. विजय इंजिनिअर झाला, अमोल सरकारी अधिकारी आणि मीनलचे लग्न चांगल्या घरात झाले. सखाराम आणि माणिकाबाईंना वाटत होते, आता आपले सुखाचे दिवस आले. पण त्यांना माहीत नव्हते की आयुष्याने अजून वेगळे काही ठरवले आहे. विजय शहरात स्थायिक झाला. लग्न झाले आणि संसारात रमला. सुरुवातीला तो आई-वडिलांना फोन करत होता. काही महिने गावीही यायचा. पण नंतर त्याच्या पत्नीला सासरचे फारसे आवडेनासे झाले. ती म्हणायची, "तुमचे आई-बाबा गावी सुखी आहेत, आपण त्यांना का त्रास देत बसायचा?" अमोलही नोकरीच्या व्यापात गढला. सरकारी अधिकारी असल्याने त्याला सतत बदली लागत होती. तो म्हणायचा, "बाबा, मला वेळच मिळत नाही, तुम्ही गावीच बरे." मीनलच्या संसारातही बरीच आव्हाने होती. सासरच्या जबाबदाऱ्यांमुळे तिला फारसे लक्ष देता येत नव्हते. तिला आई-बाबांची आठवण यायची, पण तीही काही करू शकत नव्हती. आई-वडील मात्र वाट पाहत होते. कधी मुलं येतील, कधी घर भरून जाईल, कधी पुन्हा किलबिलाट होईल. पण दिवस जात होते, आठवडे निघून जात होते, महिने उलटत होते. सखाराम आता वयोवृद्ध झाला होता. त्याच्या पायांना त्रास होऊ लागला. माणिकाबाईही आता फारशी धावपळ करू शकत नव्हती. शेजारी मदतीला येत, पण शेवटी घरच्या माणसाची जागा कोण घेणार? एके दिवशी सखाराम जोरात पडला. डोक्याला मार लागला. माणिकाबाईंनी थरथरत विजयला फोन केला, "बाळा, तुझ्या बाबांना लागलंय, तू येतोयस का?" विजय म्हणाला, "आई, मला मीटिंग आहे. डॉक्टराला दाखवा. मी पुढच्या आठवड्यात पाहतो." अमोलला फोन केला. तो म्हणाला, "आई, मी परगावी आहे. विजयभाऊ जवळच आहे, त्यालाच सांग." मीनल म्हणाली, "आई, मी सासरच्या जबाबदाऱ्या सोडून येऊ शकत नाही. मी पैसे पाठवते." माणिकाबाई सुन्न झाली. तिला आठवले, एकेकाळी हीच मुलं किरकोळ जखम झाली तरी तिच्या मांडीवर बसून रडायची. आज त्यांच्या वडिलांना एवढा मोठा अपघात झाला आणि त्यांना वेळ नाही. शेजाऱ्यांच्या मदतीने सखारामांना दवाखान्यात नेले. उपचार झाले, पण मनाला झालेला धक्का काही कमी झाला नाही. काही महिन्यांनी विजय गावी आला. त्याने विषय काढला, "आई-बाबा, तुम्ही वृद्धाश्रमात चला. तिथे तुमची चांगली सोय होईल. इथे गावी राहून तुम्ही दोघेच काय करणार?"
सखाराम संतापला, "हीच का तुमची सेवा? आम्ही तुम्हाला वाढवले, शिकवले, मोठे केले आणि आता आम्ही ओझे झालो का? " अमोलही म्हणाला, "बाबा, समजून घ्या. आम्हाला जबाबदाऱ्या आहेत. आम्हाला जमणार नाही. " माणिकाबाई शांतपणे ऐकत होती. तिच्या डोळ्यांत अश्रू होते, पण ती काही बोलली नाही. शेवटी तिनेच सखारामला समजावले, "आपण आता आपले ओझे कमी करू. मुलांना त्रास नको. आपण वृद्धाश्रमात जाऊ. " वृद्धाश्रम मोठे होते. तिथे अनेक वृद्ध होते. काही जण आनंदी राहण्याचा प्रयत्न करत होते. काही मुलांच्या वाटेकडे डोळे लावून बसले होते. सखाराम आणि माणिकाबाई तिथे रुळले, पण मन गावीच अडकून होते. एके दिवशी वृद्धाश्रमात एका नवीन व्यक्तीचा प्रवेश झाला. तो कोणीतरी ओळखीचा वाटत होता. सखारामने निरखून पाहिले, हे तर? त्याच्या डोळ्यांत आश्चर्य उमटले. माणिकाबाईही जागी झाली. त्या नव्या माणसाच्या चेहऱ्यावर अपराधीपणाचे भाव होते. सखाराम आणि माणिकाबाई वृद्धाश्रमाच्या व्हरांड्यात बसले होते. समोरच्या बाकावर एक नवीन गृहस्थ आले होते. सुमारे 60-65 वर्षांचे. चेहऱ्यावर काळजीच्या रेषा, पण नजरेत काहीतरी गूढ, ओळखीचं. सखारामने निरखून पाहिले. त्या गृहस्थाची नजर वर केली आणि अचानक थबकले. काही क्षण दोघांच्याही चेहऱ्यावर गोंधळ होता. नंतर तो गृहस्थ हळूच पुढे आला आणि म्हणाला, "सखारामराव, ओळखलं का? " सखारामने त्याच्याकडे पाहत विचारात गढून गेले. काही क्षण शांततेत गेले आणि मग अचानक त्यांच्या डोळ्यांत चमक उमटली. "अरे मोहन! मोहनराव देशमुख! " माणिकाबाईही आश्चर्यचकित झाल्या. मोहन देशमुख सखारामचा जुना मित्र. दोघे कॉलेजमध्ये सोबत होते, पण पुढे संपर्क तुटला. आता अचानक इथे, वृद्धाश्रमात? सखारामने विचारले, "अरे, तू इथे कसा? " मोहनराव हसले, पण त्या हसण्यात दुःख लपलेले होते. ते म्हणाले, "अगदी तुझ्यासारखेच रे. मुलांनी इथे आणून ठेवलं. " सखाराम आणि मोहन दोघेही एका कोपऱ्यात गप्पा मारत बसले. आठवणी जाग्या झाल्या. पण काही वेळाने गप्पांची दिशा बदलली. "काय रे, तुझ्या मुलांनी असं का केलं? " सखारामने विचारले. मोहनने हळूच डोळे मिटले, दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, "संपत्तीच्या वादात मीच गहाण पडलो सखाराम. माझा मोठा मुलगा जयंत म्हणाला, बाबा, तुम्ही आता आराम करा, आम्ही तुमची जबाबदारी घेऊ. पण तो आराम म्हणजे काय? माझ्या नावावर असलेल्या घराचा ताबा घेतला आणि मला इथे सोडून गेला. माझी पत्नी सुजाता, ती आली असती, पण तिला आजारपणामुळे त्याने वेगळ्या सेंटरमध्ये ठेवले आहे." सखाराम सुन्न झाला. "म्हणजे आपली कहाणी सारखीच? " मोहन हसला, पण ते हसू कटुतेने भरलेले होते. "आपण समजत होतो की मुलं आपल्यासाठी भविष्य आहेत. पण कदाचित आपण चुकीच्या स्वप्नात जगत होतो." मोहनराव आल्यापासून सखाराम आणि माणिकाबाईंचे मन थोडे हलके झाले होते. किमान कोणीतरी त्यांच्या वेदना समजणारे होते. पण एक दिवस आश्रमाच्या मुख्य दाराजवळ एक तरुण व्यक्ती उभी होती. तिच्या हातात एक लहानसं पाकीट होतं.
ती वृद्धाश्रमाच्या व्यवस्थापकाशी काहीतरी बोलत होती. तिच्या चेहऱ्यावर अपराधी भाव होते. सखाराम आणि मोहनने तिच्याकडे पाहिले. मोहन अचानक थबकला. "ही इथे कशी आली? " तो पुटपुटला. मोहनराव आश्चर्यचकित झाले होते. वृद्धाश्रमाच्या गेटजवळ उभ्या असलेल्या त्या तरुण स्त्रीला पाहताच त्यांचे हात थरथरू लागले. सखारामने त्यांच्याकडे पाहिले आणि हलक्या आवाजात विचारले, "मोहन, कोण आहे ही? " मोहनच्या चेहऱ्यावर अपराधी भाव उमटले. त्यांनी नजर खाली झुकवली आणि सखारामच्या हातात हात धरले आणि म्हणाले, "सखाराम, ही माझी सून आहे, मानसी. " सखाराम आणि माणिकाबाई दोघेही अचंबित झाले. "सून? मग ही इथे काय करतेय? " माणिकाबाईंनी विचारले. मोहन काही बोलणार इतक्यात मानसी त्यांच्या जवळ आली. तिच्या डोळ्यांत अपराधी भाव स्पष्ट दिसत होते. तिच्या हातात असलेल्या लहानशा पाकिटाकडे पाहून सखारामच्या मनात अनेक प्रश्न उमटू लागले. मानसीने थरथरत हात जोडले आणि म्हणाली, "बाबा, माझी चूक झाली." मोहन तिच्याकडे अविश्वासाने पाहत राहिला. आश्रमातील इतर वृद्ध मंडळींनीही त्यांच्याकडे उत्सुकतेने पाहिले. "कसली चूक? " मोहनचा आवाज कडवट झाला. मानसीचे डोळे भरून आले. तिने एक क्षण बाजूला पाहिले आणि हळूच म्हणाली, "मी आणि जयंतने खूप मोठी चूक केली. आम्ही पैशाच्या मोहात पडून तुम्हाला इथे पाठवले. पण." ती बोलता बोलता थांबली. तिचा आवाज कापरा झाला. मोहनने तिच्याकडे रोखून पाहिले. "पण काय? " मानसीने हातातले पाकीट पुढे केले. "हे कागद तुमच्या नावावरचे आहेत, बाबा. जयंतने सगळं बळकावलं होतं. पण त्याला आता समजलंय की त्याने किती मोठी चूक केली. तो स्वतः इथे यायला हवा होता. पण त्याचं काहीतरी चुकतंय. मोहन आणि सखारामने एकमेकांकडे पाहिले. आश्रमात एक प्रकारची शांतता पसरली होती. सखारामने हळूच विचारले, "म्हणजे नेमकं काय घडलंय? " मानसी अजूनही खाली पाहत होती. तिच्या तोंडून शब्द फुटत नव्हते. तिच्या देहबोलीत एक अनामिक भीती होती. मोहनच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उमटले. "जयंत कुठाय? " मानसीने हलकेच मान वर केली. डोळ्यांत पाणी जमा झाले होते. तो. मोहनरावच्या मनात वेगवेगळे विचार येऊ लागले. मानसीच्या चेहऱ्यावर अपराधी भाव स्पष्ट दिसत होते. तिच्या हातातील पाकीट आणि तिचा गोंधळलेला अवतार पाहून मोहनराव अस्वस्थ झाले. "मानसी, जयंत कुठाय? " मोहनरावने पुन्हा ठामपणे विचारले. मानसीने थरथरत उत्तर दिले, "बाबा, जयंतला काहीतरी मोठी अडचण आली आहे. त्याला काही लोक शोधत आहेत. तो आता शहरातही नाही आणि तो म्हणतोय की त्याने खूप मोठी चूक केली आहे." मोहनराव आणि सखारामने एकमेकांकडे पाहिले. सखारामने विचारले, "कसली चूक? नेमकं काय घडलंय? " मानसी काही वेळ गप्प बसली. मग तिने एक खोल श्वास घेतला आणि सांगू लागली, जयंतच्या कंपनीने एका मोठ्या व्यवहारात गुंतवणूक केली होती, पण तो व्यवहार बेकायदेशीर ठरला. काही लोकांना मोठ्या रकमेचं नुकसान झालं आणि आता ते लोक जयंतला शोधत आहेत. त्याने ही गुंतवणूक करताना घर गहाण ठेवले होते आणि आता सगळं संकट आमच्यावर कोसळलं आहे. मोहनरावांच्या चेहऱ्यावर धक्का बसल्यासारखे भाव उमटले. म्हणजे माझ्या आयुष्यभराच्या मेहनतीच्या घरावर तोटा बसलाय आणि आता तुम्ही माझ्याकडे मदतीसाठी आलात. मानसीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. बाबा, आम्हाला माफ करा, पण आम्हाला खरंच तुमची मदत लागेल. जयंतला शोधायचंय आणि त्याच्यासाठी काहीतरी करायला हवं. त्याचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. मोहनराव सुन्न झाले. त्यांनी हातातलं पाकीट उघडलं. त्यात घराच्या मालकीचे कागद होते. त्यांचे नाव परत त्यावर टाकण्यात आले होते. सखाराम आणि माणिकाबाई हे ऐकून गप्प झाले. सखारामने मोहनरावांच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, मोहन, आता तू काय करणार? मोहनराव शांतपणे विचार करत होते. त्यांच्या मनात एक प्रश्न उमटत होता. आयुष्यभर जपलेलं घर आणि त्याच्यासाठी केलेली मेहनत आता त्यांनी परत घ्यावी का, की मुलाला संकटात सोडून द्यावं? मानसी अजूनही त्यांच्याकडे आशेने पाहत होती. मोहनरावचा निर्णय झाला असेल. जयंत पुन्हा कधी दिसेल आणि ही गोष्ट अजून किती दिवस गुंतागुंतीची होणार आहे? वृद्धाश्रमाच्या शांत वातावरणातही मोहनरावांच्या मनात प्रचंड गोंधळ सुरू होता. हातात घराचे कागद होते, पण मनात तुफान विचार सुरू होते. मानसी अजूनही त्यांच्या उत्तराची वाट पाहत होती. सखारामने त्यांच्या खांद्यावर हात ठेवला. मोहन, हा निर्णय सोपा नाही, पण तुला आता हे ठरवावंच लागेल. मोहनरावने दीर्घ श्वास घेत म्हणाले, सखाराम, एकीकडे माझे घर आहे आणि दुसरीकडे माझा मुलगा. त्याने माझ्यावर केलेला अन्याय मोठा आहे, पण तो माझं रक्त आहे. मी काय करू? माणिकाबाई हळूच म्हणाली, मुलं चुकली हे खरं, पण त्या चुका सुधारण्याचा एक प्रयत्न करायला हवा. तुमच्या घराच्या मालकीचे कागद तुमच्या नावावर आहेत, म्हणजे निदान अजून काही गमावलेलं नाही. मोहनराव विचारात पडले. मी जयंतला घर परत देऊ शकत नाही, पण त्याला मदत करायला हवी. तो कुठे आहे? त्याला अडचणीतून बाहेर काढायचं असेल तर काहीतरी मार्ग शोधावा लागेल. त्यांनी मानसीकडे पाहिलं. मानसी, जयंत नेमका कुठे आहे? सत्य समोर येतं. मानसीने डोळे पुसले आणि म्हणाली, बाबा, तो लपून बसलाय. तो थेट पोलिसांसमोर यायला घाबरतोय. पण जर तुम्ही त्याच्याशी बोललात तर कदाचित तो परत येईल. सखारामने विचारले, आणि कायदेशीर अडचणी? तो गुन्हेगार ठरणार नाही ना? मानसी म्हणाली, त्याच्याविरोधात गुन्हा नोंदवला गेला आहे. पण जर त्याने स्वतःहून पोलिसांशी चर्चा केली तर त्याला काही प्रमाणात सवलत मिळू शकते.
त्याने पैसे परत केले तर कदाचित त्याला मोठी शिक्षा होणार नाही. मोहनरावने निर्णय घेतल्यासारखे डोळे मिटले आणि हळूच मान वर डोलावली. "ठीक आहे, मी जयंतशी बोलायला तयार आहे." त्या रात्री मोहनराव, सखाराम आणि मानसी यांची चर्चा झाली. त्यांनी जयंतला कशाप्रकारे मदत करायची याचा विचार केला. दुसऱ्या दिवशी मानसीने जयंतला कॉल केला. "बाबा तुझ्याशी बोलायला तयार आहेत. येणार आहेस का?" फोनच्या पलीकडून काही क्षण शांतता होती. मग हलक्या आवाजात उत्तर दिले, "आई-बाबांना माझ्याकडे पाठवू नकोस. मीच त्यांच्याजवळ येतो." मोहनराव आणि सखाराम एकमेकांकडे पाहत होते. काहीतरी वेगळं घडणार होतं. जयंत खरंच येणार होता का, की त्याच्याबद्दल अजून काही रहस्य उघडकीस येणार होते? वृद्धाश्रमात एका तणावाचं वातावरण होतं. मोहनराव आणि सखाराम दोघेही चिंतेत होते. जयंत खरोखरच येणार होता का? की हा एक फक्त आशेचा किरण होता? संध्याकाळ झाली. सूर्य मावळत असताना वृद्धाश्रमाच्या गेटजवळ एक गाडी थांबली. गाडीतून उतरलेला माणूस पाहून मोहनराव थोडेसे मागे सरकले. "जयंत." जयंत कर्जबाजारी झालेल्या माणसासारखा दिसत होता. चेहऱ्यावर दाढी वाढलेली, कपडे विस्कटलेले, डोळ्यांत थकवा आणि अपराधी भाव स्पष्ट होता. तो हळूहळू पुढे आला. त्याने वडिलांसमोर हात जोडले आणि वाकून नमस्कार केला. "बाबा, मला माफ करा." त्याचा आवाज कापरा होता. मोहनराव त्याच्याकडे पाहतच राहिले. एका क्षणी त्यांना वाटलं की हे तेच मूल आहे का, जे एकेकाळी माझ्या खांद्यावर खेळायचं, ज्याच्या भविष्यासाठी त्यांनी आयुष्यभर कष्ट केले? आणि आज तेच मूल त्यांच्यासमोर अपराधी चेहऱ्याने उभं होतं. मोहनरावने दीर्घ श्वास घेतला. "तू आलास, एवढंच खूप आहे. पण आता पुढे काय?" जयंतने खाली पाहिले. "मी स्वतः पोलिसांसमोर जाणार आहे बाबा, आणि माझ्या चुकांसाठी शिक्षा भोगायला तयार आहे. पण मला तुमचा आशीर्वाद हवा आहे." सखारामने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाले, "जयंत, तू जे करतो आहेस हे धाडसाचं आहे. पण ही वेळ फक्त शिक्षा भोगण्याची नाही, तर चुका सुधारण्याची आहे. तुझं घर अजूनही तुझ्या वडिलांच्या नावावर आहे. तुला संधी मिळेल तर तू आयुष्य उभं करशील का? जयंतने डोळ्यातलं पाणी पुसलं. "हो बाबा, मी प्रयत्न करीन. पण मला हे माहीत आहे की तुम्हाला दिलेल्या दुःखाची भरपाई मी कधीच करू शकत नाही." मोहनराव काही क्षण गप्प राहिले. मग त्यांनी जयंतच्या खांद्यावर हात ठेवला. "काही चुका मोठ्या असतात, पण त्याहून मोठं असतं पश्चात्ताप आणि सुधारण्याची तयारी. जर खरंच बदलायचं ठरवलं आहेस, तर मी तुला एक संधी देईन." मोहनराव आणि जयंत दोघेही अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी एकमेकांकडे पाहत होते. मानसीही आनंदाने रडत होती. सखाराम आणि माणिकाबाई हे सगळे पाहून हलकेसे हसले.
त्या रात्री मोहनराव आणि सखाराम खूप वेळ गप्पा मारत बसले. आपली मुलं आपल्याला समजली नाहीत, पण शेवटी त्यांनी स्वतःहून वाट शोधली, एवढं पुरेसं आहे, मोहनराव म्हणाले. सकाळी मोहनरावने वृद्धाश्रमाच्या व्यवस्थापकांना निरोप दिला, मी घरी जातोय. जिथे कधीच परत जाणार नाही असं वाटलं होतं, तिथेच परत जातोय. सखाराम आणि माणिकाबाई त्यांच्या पाठोपाठ उभे होते. सखाराम म्हणाले, कदाचित हा शेवट नसून एक नवीन सुरुवात असेल. गेटच्या बाहेर जयंत आणि मानसी गाडीत थांबले होते. मोहनराव एक शेवटची नजर टाकून वृद्धाश्रमाच्या बाहेर पडले. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करून सांगू शकता. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.